बरं, रवी भाऊचं जे चिन्ह आहे, बोधचिन्ह आहे, ते फार जोरदार आहे, पाना. आता कोणाकोणाचे नट कसतील रवी भाऊ, आम्हालाही काही लोकांचे नट कसायचे आहेत. गरज पडली तर तुमचा पाना घेऊन जाऊ आणि काही लोकांचे नट आम्ही देखील कसू. विशेषतः आम्हाला या महाविकास आघाडीवाल्यांच्या डोक्याचे नट कसायचे आहेत, म्हणून रवी भाऊ तुमचा पाना द्या. या सगळ्या महाविकास आघाडीवाल्यांच्या डोक्याचे जे काही नट आहेत ते असे कसतो की त्यांच्या डोक्यामध्ये बहिणींच्या विरोधात कधी या ठिकाणी भावनाच येणार नाही.